का आपल्या तत्वज्ञानातच या गोष्टी दिसतात, परंतु आपल्या तत्वज्ञानात सिद्धांत दिसतात, अचूकता दिसते, परमेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग सापडतो. इतर संप्रदाय असेल, इतर धर्म असेल, इथं मात्र फक्त वैचारिक दृष्टिकोनातून आपल्याला जीवनाचं मर्म सांगण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु त्यावरचा मार्ग तिथं कुणीही सांगत नाही. उपाय सांगितल्या जातात, परंतु ध्येय, टार्गेट, स्पष्टता तिथं सांगितल्या जात नाही. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, भगवद्गीतेचा मराठी अनुवाद म्हणून भगवद्गीताच मराठीत त्यांनी समाजाला दिशा दाखवण्यासाठी, समाज जागृती करण्यासाठी लिखाण केलं. त्यातला एक आवडलेला मला सुंदर दृष्टांत मी अनेक ठिकाणी सांगत असतो की पूर्वी गाव असायचं, गावाला तटबंदी असायची आणि एकच दरवाजा असायचा, त्याला आपण वेस म्हणायचं. त्या गावात एक आंधळा मनुष्य असतो, त्याला बाहेर जायचं असतं, कन्फ्युजन असतं, मार्ग सापडत नाही. मग तो एक मार्गदर्शकाची म्हणजे गुरुची गरज त्याला वाटल्यामुळं तो गुरु बनवतो. म्हणजे थोडक्यात ज्ञानयुक्त डोळस असलेल्या व्यक्तीला मार्गदर्शन विचारतो. तो म्हणे अगदी सोपं, ही तटबंदीला पकडत पकडत जा, दरवाजा येईल, तू बाहेर पडशील. तटबंदीला पकडत पकडत येतो, दरवाजात आल्यानंतर त्याला या भौतिक जगाची सुखाच्या अभिलाषेपोटी त्याला खाज येते. मान पान, पैसा, अडका, इस्टेट, या जीवनातले भौतिक सुख याला तो बळी पडतो, हात सुटून जातो, पाय चालत राहतात. तो दरवाजा सुटल्यानंतर त्याला परत त्या दरवाजात येण्यासाठी त्या तटबंदीला पकडत पकडत यावं लागतं. ही तटबंदी म्हणजे चौऱ्याऐंशी लाख योनी आहे आणि मानव जन्म हा म्हणजे दरवाजा आहे. आपण दरवाजात उभे आहोत, परंतु आपल्याला किती कळतंय, किती समजतंय, त्यावर बाहेर पडण्यासाठी आपला प्रयत्न किती आहे, त्या व्यतिरिक्त आपल्या परमेश्वराची आपल्यावरती कृपा किती आहे, ती कृपा पाठीमागच्या कर्मावरती ठरत जरी असली तरी परमेश्वर अनार्जित दाता असल्यामुळं ती तुमची अर्थता, ती तुमची जाणीव, तो तुमचा प्रयत्न, चतुर्विध दुःख यावरतीही अवलंबून असते. अनार्जित दाता आहे, यदा कदाचित तुम्ही ते जोडलेलं नसेल, परंतु तुमची ती तळमळ आणि जाणीव असेल आणि त्यामध्ये ती प्रार्थना असेल त्या पद्धतीची, त्या योग्यतेची, त्या अवस्थेची, तर तुम्ही न जोडलेलंही परमेश्वर तुम्हाला देईल आणि त्यातून बाहेर काढेल. म्हणून धर्म आणि धार्मिकता ही फक्त मुक्तीचं एक साधन आहे, जीवन जगण्याचं साधन नाही. मुक्तीचं साधन, आत्मकल्याणाचं साधन म्हणून जो धर्माकडे बघतो, धार्मिकता स्वीकारतो, त्यालाच ती भेटत असते. जगामध्ये अज्ञानापोटी लोक धर्माला एक जीवन जगण्यासाठी, भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी दुष्टपण सुख प्राप्त करण्यासाठी वापर करणारे आपणही आहोत आणि अनेक जीव आपल्याला आजूबाजूला दिसतात. तो यातून बाहेर पडण्यासाठी चांगले चांगले धडपडत होते. पूजनीय माईम भट घ्या, आचार्य घ्या, मादाईसा घ्या, त्यांना काही ज्ञान कमी होतं का? अठरा पुराण, वेद शास्त्र, भास्कर शास्त्र, उपनिषद सर्व कोळून पिलेले पूजनीय माईम भट, त्यांच्यामध्ये सुद्धा संभ्रमावस्था होती. सकाळी सामग्रीवंत अर्जुन देव, त्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था होती, अज्ञान होतं. परंतु परमेश्वर परमेश्वर.